काश्मीरमधील पेहलगाम येथे पर्यटनासाठी गेलेल्या पर्यटकांवरती अतिरेक्यांकडून भ्याड हल्ला झाला. याचा निषेध नोंदवून त्या अतिरेक्यांवरती कडक कारवाई करण्यासाठी फलटण शहर व तालुक्यातील मुस्लिम समाज बांधवांनी आज दिनांक 26 एप्रिल रोजी फलटण शहरातून मोर्चा काढून फलटण येथील तहसीलदारांना निवेदन दिले आहे. निवेदन दिल्यानंतर पाकिस्तान मुर्दाबाद, या अतिरेक्यांचं करायचं काय, खाली मुंड वर पाय अशा घोषणा देऊन या भ्याड हल्ल्याचा तीव्र शब्दांमध्ये निषेध नोंद करण्यात आला. या क्रूर अतिरेक्यांचा पंतप्रधान तसेच गृहमंत्री यांनी तातडीने खात्मा करण्यासाठी लष्कराला आदेश देण्याची मागणी निवेदनाद्वारे मुस्लिम समाज बांधवांनी फलटणच्या तहसीलदारांना निवेदन दिलं. या मोर्चाचे आयोजन सिकंदरबाई डांगे, पप्पूबाई शेख, शाकीरभाई महात, जमशेदभाई पठाण, रियाजबाई इनामदार, मेहबूबभाई मेटकरी, बाळासाहेब मेटकरी, सादिकभाई बागवान यांनी विशेष परिश्रम घेऊन मोर्चा यशस्वी केला. फलटणच्या तहसीलदारांना निवेदन देऊन नंतर निषेधाच्या घोषणा दिल्या. यावेळी काय म्हणाले समाज बांधव ते पाहूया. या ठिकाणी फलटणच्या प्रांताधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. त्यानंतर आपण कशा प्रकारे निषेध व्यक्त केला, आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
मी सादिक बागवान, फलटण तालुका मुस्लिम समाज आज इथं सर्व मोठ्या संख्येने जमलाय. जमायचा एक उद्देश असा आहे की काश्मीरमधील पहलगाम येथील भारतीय पर्यटकावर मानवतेला काळीमा फासणारा जो भ्याड हल्ला झाला, अतिरेकी संघटनेकडून करण्यात आला, त्याचा निषेध शब्दात व्यक्त करता येणार नाही. देशाचे पंतप्रधान, गृहमंत्री यांनी या अतिरेक्यांना त्याच पद्धतीने हल्ला करून अतिरेकी संघटनेचा खात्मा केला पाहिजे. हीच खरी शहीद झालेल्यांना श्रद्धांजली ठरेल. इस्लाम धर्मात विनाकारण मुंगी सुद्धा मारण्याची आज्ञा नाही. जे इस्लामचे अनुकरण करतात ते असले भ्याड हल्ले, निष्पाप लोकांचे जीव घेण्याचे काम करूच शकत नाही. ज्यांनी हे कृत्य केले आहे त्यांना शोधून त्याच पद्धतीने भर चौकात आणून त्यांच्या शरीराची चाळण होईपर्यंत गोळ्या झाडून मृत्यूदंड दिला पाहिजे. देशाचे पंतप्रधान, गृहमंत्री यांनी तातडीने अतिरेक्यांचा खात्मा करण्यासाठी लष्कराला आदेश द्यावेत. तरी फलटण शहर व तालुका मुस्लिम समाज या भ्याड हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध करीत आहे. जे कोणी दोषी असतील त्यांना त्यांचे कर्माची कठोरात कठोर मृत्यूदंडाची सजा मिळावी, हीच फलटण तालुका मुस्लिम समाजातर्फे आमची एक विनंती या देशाच्या पंतप्रधान व गृहमंत्री यांना राहील.
निश्चितच या ठिकाणी फलटण शहरसह तालुक्यातील सर्व मुस्लिम समाज बांधवांनी या ठिकाणी मोर्चा काढण्यात आला होता आणि फलटण प्रांताधिकारी कार्यालय या ठिकाणी निवेदन देऊन जाहीर असा निषेध या ठिकाणी अतिरेक्यांचा केला आहे. आपण पाहू शकता, हे सर्व फलटण शहर आणि तालुक्यातील सर्व समाज बांधव एकवटलेले आहेत.
पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! अतिरेक्याचं करायचं काय?
भारत माता की
भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे
वंदे मातरम, वंदे मातरम.
आतंकवाद्यांचं करायचं काय?
खाली मुंडे वर पाय.
आतंकवाद्यांचं करायचं काय?
खाली मुंडे वर पाय.
भारत माता की,
भारत माता की. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.